मोठ्या ग्रो बॅग मागवणं आणि ते भरणं खूप मोठं गोष्ट असते ही, कारण याला भरपूर अशी माती लागते. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. बघा असं किचन वेस्ट, गार्डन वेस्ट टाकत टाकत मी असं अर्धी ग्रो बॅग भरलेली आहे. खरं तर ही मला खूप दिवस अशीच ठेवायची होती, पण आता विचार केला की याच्यात लिंबूचं झाड लावायचं आहे, कारण लिंबूचे झाड आहे ना थोडं मोठं मला बनवायचं आहे. ते फळांसाठीच नाही, पण असं दिसल्यावर आहे ना मोठे मोठे झाडं खूप छान दिसते, वेगळंच आहे, बागेला एक शोभा येते, म्हणून मी मोठी ग्रो बॅगमध्ये लावणार आहे. जुन्या ग्रो बॅगची बघा माती आता मी त्याच्यामध्ये टाकली. मातीची कमतरता असेल तर असं आपण करू शकतो. काही झाडं खराब झाले ना त्याच्यातली माती याच्यात टाकली आणि आता परत ते वेस्टमधून भरल्या जाईल, म्हणजे मातीची कमतरता कधी भासणार नाही, त्याच्यासोबत खताची कमतरतासुद्धा भासणार नाही, कारण आपण वेस्ट भरतो त्याचं दुसऱ्या वेळपर्यंत खत तयार होते. आणि नंतर बघा हे सर्व भरल्यावर थोडीशी राख वर शिंपडली, आज राख होती मला मिळाली. त्याच्यानंतर हे झाड काढणं म्हणजे खूप कसरतचं काम होतं, कारण हे लिंबूला फुलं आणि फळंसुद्धा लागले होते. लिंबू यावर्षी सात आठ तरी आलेले होते आणि हे पहिल्याच वर्षी एवढे लिंबू या झाडाला आले होते. पण मला असं वाटलं की याला जर मोठं दिलं ना तर अजून खूप छान आपलं झाड होईल आणि भरपूर याला लिंबू मिळू शकतात. आणि ते स्थितीसुद्धा या झाडाची थोडी खराब वाटत होती मला. आणि इथं बघा आता इतक्या मुंग्या झालेल्या आहे ना की मी मी ह्या मुंग्यासाठी सुद्धा मुंग्यांनी घर केलं होतं याच्यात. माती बघा एकदम भुसभुशीत करून ठेवली त्यांनी, पण हातसुद्धा याच्यावर ठेवता येत नाही, इतक्या त्यांनी मुंग्या केलेल्या आहे. बऱ्याचदा ठोकून वगैरे काढून बघा हे झाड मी असं बाहेर काढलं आणि बघा पूर्ण असं पोकळ झाल्यासारखं केलेलं होतं मुंग्यांनी. याच्यात त्यांचं जे खाण्याचं राहतं ना ते याच्यामध्ये जमा करून ठेवलेलं होतं. बघा तुम्ही मुंग्या. आणि दोन तीन दिवसापासून मुंग्या तर खूप दिवसाच्या दिसत होत्या, पण मी काय करते जोपर्यंत काही करत नाही. बघा फुलंसुद्धा भरपूर आलेले आहेत या लिंबूला. आणि हळद टाकून ठेवली, म्हटलं ऑर्गॅनिक पद्धतीने गेल्या गेले बरेच प्रकार केले, तर एक दिवस ठेवल्यावर दुसऱ्या दिवशी त्या मुंग्या गेल्या आणि मी असंच झाडं लावून दिलं. मग जास्त मुळ्यांना हे नाही केलं, पण मुळ्या भरपूर पसरलेल्या आहे, त्याच्यामुळं काही होणार नाही. हे झाड व्यवस्थित छान ग्रो होणार आहे आणि खूप छान होणारच होणार आहे. पण तुम्हाला जर ग्रो बॅग भरायची असेल ना तर त्याला एखादा महिना तसंच पडू द्या भरलेली, नंतर तुम्ही झाड लावा, म्हणजे तुम्हाला रिझल्टसुद्धा छान मिळेल. पण हे प्लांट मोठं आहे आणि मला असा विश्वास आहे की याला काहीच होणार नाही ते, म्हणून हे प्लांट मी अशा पद्धतीने तयार केलं. आणि हे काढता काढता बघा याच्यात मी तुम्हाला दाखवते की गांडूळ पण आहे, त्याच्यासोबत बरेच किडे असे की जे खत तयार करतात. पण आता काय झालं याच्यामध्ये तर काही वेस्ट राहिलं नाही. ज्या ग्रो बॅगमध्ये भरपूर वेस्ट आहे तर हे किडे काय होईल खूप जास्त वाढतील आणि आपल्या झाडांना छान असं खत मिळेल. मला तर वाटतं की मला एक वर्षसुद्धा या झाडाला खत दिलं नाही ना तरी रि रिझल्ट छान मिळेल, कारण एवढी मोठी ग्रो बॅग मी नुसतं वेस्टनं भरलेली आहे, एक लेअर मातीची टाकलेली आहे. ग्रो बॅग खूप जास्त मोठी होती आणि ती तरी वजनाला जास्त होणार आहे, पण खूप जास्त वजन झालं असतं जर मला नुसतं मातीनं भरली असती तर. आणि माती तर खूप लागली असती ते विचारूच नका, एक दोन कट्टे तरी त्याच्यात माती लागेल, एवढी मोठी ग्रो बॅग आहे. पण हे सर्व केल्यावर हळद वगैरे मी टाकून ठेवली.
त्याच्यानंतर आता आपण या ग्रो बॅगमध्ये आपलं झाड ठेवून घेऊया आणि नंतर या झाडाच्या अवतीभोवती थोडीशी माती टाकून घेते. पुढचं अजून तुम्हाला समोर दाखवते, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आता बघा या झाडाच्या अवतीभोवती मला माती पाहिजे थोडीशी आणि जे लिंबूचं झाड काढलं आणि त्याची माती आहे भरपूर उरलेली, पण त्याच्यामध्ये मुंग्या खूप आहे की त्याला हातसुद्धा लावू शकत नाही. म्हणून मी बघा आता बागेमधलं असं काहीतरी शोधते, मातीचा जुगाड आपण असा करू शकतो. सगळीकडे असा मातीचा पसारा आहेच. सोबत हे दोन प्लांट मी आणले कारण हे थोडे सुकल्यासारखे झाले आणि याचे माझ्याकडे रोप आणि बी भरपूर आहेत. आता मी काय करते, हे दोन्ही काढून घेते. हे काढल्यावर मी काय करते आता हे झाडांच्या अवतीभोवती ठेवेल त्या, म्हणजे आपल्या झाडांना खतसुद्धा याचं तयार होईल. दुसरं म्हणजे काय होणार आहे की याचे जे फुलं असेल बीमध्ये तर त्याचं रोपंसुद्धा निघेल, त्या बीचासुद्धा उपयोग होईल, म्हणजे असे डबल फायदे होईल. आणि मातीची पहिले तर मी ह्या विचार केला होता माझ्याकडे आता मातीची कमतरता आहे तर मी काही दिवस थांबते, पण मी ठरवलं आता आता मी एक गोष्ट करते बघा, आता ज्या कुंड्यातले आपले झाडं थोडे सुकल्यासारखे झाले ती माती आता याच्यावर वापरणार आहे, कारण याच्यामधली जी माती आहे ना बघा आता साईडने ह्या ज्या निघाल्या जाड्या जाड्या ज्या फांद्या टाकल्या असेल ना त्या निघाल्या. आता ह्या पण मी या ग्रो बॅगच्या साईड साईडनं लावून घेते, म्हणजे हे ग्रो बॅग खूप मोठी आहे त्याच्यामुळे याच्यात खूप वेस्ट असं भरू शकते. आणि काही दिवसांनं बघा याच्यात असे गांडूळ वगैरे भरपूर तयार होते, पण याच्यात यांना आता खाण्यासाठी काही राहिलं नव्हतं. आता ते या दुसऱ्या ग्रो बॅगमध्ये गेल्यावर भरपूर खातील, भरपूर आपल्याला खत बनवून देतील. हे गोमप्रिनाचं बी होतं ते तुम्हाला दिसलं. आणि आता याच्या अवतीभोवती थोडीशी माती टाकून घेते आणि माझ्या मातीमध्ये इतके जीवाणू आहे ना त्याच्यामुळं काय होते आपली मातीची गुणवत्ता खूप छान होते आणि माती जीवित असण्याचं हे कारण आहे, त्याच्यामुळेच एवढे जीवजंतू त्याच्यामध्ये आहे. आता बघा हे दाखवते मी तुम्हाला मा माझ्या याच्यामध्ये बघा हे सुद्धा असतात अशा पद्धतीने. हे जे काही किडे दिसतात ना हे माती आपली खाऊन खाऊन याचं माती म्हणजे वेस्ट जे टाकतो ना ते खाऊन त्याचं खत बनवण्याचं काम ते करत असतात. आणि पहिले गोम वगैरे आहे ना त्याला मी खूप घाबरायची आणि अचानक जर कुंडीमध्ये कधी कधी तीन तीन चार चार अशा निघायच्या मातीमध्ये तर मी कधी कधी त्याला मारून टाकायची. पण जेव्हापासून आता माहीत झालं ना हे आपलं फक्त हेच नाही तर चांगले गोष्टी करतात आहे, आणि तेव्हापासून मी आहे ना ते मातीतच राहतात ना तर मग मी काय करते मारत नाही त्यांना, त्यांचं त्यांना जर ते गेल्या ना हळूवारपणे तर जाऊ देत असते, कारण ते आपल्या मातीतच वर्षानुवर्ष राहून त्यांचं काम करत असतात आणि त्यांनाही हे त्यांचं हे घर असते, उगाच त्यांना काय मारावं, उलट ते आपल्यासाठी फायदेशीर असतात. आपल्याला जर काही केलं नाही तर आपणही काही करायचं नाही, म्हणून मी आता ठरवलं. बऱ्याचदा ते असे जातात ना मातीमध्ये तर मी जाऊ देत असते आता. आणि अशी बघा आता साईड साईडला याच्या माती लावून घेते थोडी. हे खूप वेस्ट खाली बसणार आहे कारण मी ह्या ग्रो बॅगला जास्त रेस्ट करू दिला नाही वेस्टला. आणि हे खाली बसलं ना तर मी काय करेन, उन्हाळ्यात भरपूर आता मला सुकलेले पानं मिळतील ना, याच्यावर सुकलेल्या पाण्याची लेअर मारेल आणि परत त्याच्यावर माती मग जेव्हा मिळेल तेव्हा किंवा मग तसं राहूनही त्याचं खत तयार होईल. आणि अशा पद्धतीने बघा आपण भरपूर आपल्या मातीची कमतरता भा भरून काढू शकतो आणि त्याच्यासोबत खताचीसुद्धा कमतरता भासणार नाही. मी आता ठरवलं की माती मी पहिले भरपूर आणली पण आता माती नाही आणणार आणि असंच वेस्ट जेवढं मिळेल तेवढं भरत जाईल आणि त्याची माती तयार करत जाईल आणि तेच माती आता याला उपयोगात येईल. रिसायकल असं करत जायचं.
ज्या कुंड्या आता मी बऱ्याच खाली केल्या आहे त्या परत पाणी फक्त बघा असं थोडंसंच हात धुण्यासाठी घेतलेलं आहे, कारण ही माती थोडीशी ओलसर होती म्हणून एवढं पाणी देण्याचं काम नाही मला याच्यात. आणि एप्सम सॉल्ट राहिलं होतं ते मा नंतर मी असं चिमूटभर आजूबाजूनं टाकलं, कारण मला त्याचं पाणी काही दिलं नाही मी आज. अशा पद्धतीने आपलं एवढं मोठं झाड लागलेलं आहे आणि हे झाड खूप छान आणि मोठं आहे, भरपूर याला लिंबू येतील अशी आशा करते आणि पुढं तुम्हाला याचा रिझल्टसुद्धा दाखवेल. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघत जा आणि आवडले तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. तुम्ही कधी बऱ्याचदा व्हिडिओ बघता पण ते पूर्ण बघत नाही, त्याच्यामुळे माहितीसुद्धा अपुरी मिळते आणि बऱ्याचदा त्याचा फायदा होण्यासाठी फायदा होत नाही, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. आणि बघा आता थोडंसं एप्सम सॉल्ट मी टाकून घेतलं असेल, त्याच्यावर थोडीशी माती टाकली तरी चालेल, नाही तर ते असं होईल. धन्यवाद.